मित्रांनो, आज आपण या व्हिडिओतून अशा काही गोष्टी पाहणार आहोत ज्यामुळे तुमचा पार्टनर एक क्षणही तुमच्याशिवाय राहू शकणार नाही. मित्रांनो, तुम्ही अनेक असे लोक पाहिले असतील जे आपल्या जोडीदाराशिवाय राहू शकत नाहीत आणि त्यामागचे कारण म्हणजे त्यांचे जोडीदार नकळतपणे या गोष्टी करत असतात ज्यांची त्यांना जाणीव नसते. तर या व्हिडिओमधून मी तुम्हाला हाच मानसशास्त्रीय गोष्टी सांगणार आहे, पण कृपया लक्षात ठेवा, या गोष्टी तुमच्या जोडीदाराला त्रास देण्यासाठी किंवा त्याच्या जबरदस्तीने वश करण्यासाठी वापरू नका. तसेच हे समजून घेणे महत्त्वाचे आहे की तुम्हाला स्वतः या गोष्टी तुमच्या जोडी जोडीदारासाठी करायच्या नाहीत, तर केवळ त्यांच्याकडून करवून घ्यायच्या आहेत. चला तर मग मित्रांनो, सुरुवात करूया. सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या पार्टनरकडून तुमच्या गोष्टी म्हणवून घ्यायच्या आहेत आणि त्या त्यांना तुमच्या विचारांप्रमाणे वागवणे ही सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. जितक्या अधिक प्रमाणात तुमचा जोडीदार तुमच्या बोलण्याचे पालन करेल तितक्याच प्रमाणात त्यांचा मेंदू तुमच्या नियंत्रणात राहील. मित्रांनो, हळूहळू त्यांना अशी सवय लागेल की ते तुमच्या प्रत्येक गोष्टीचे पालन करू लागतील. मात्र हे सहज घडणारे नाही हं, कारण हा हे एक प्रकारचे मानसशास्त्रीय तंत्र आहे जे शिकवा शिकावे लागते. यासाठी पहिल्यांदा लहान लहान गोष्टींचा सुरुवात करावी लागेल. मित्रांनो, अगदी छोट्या छोट्या गोष्टींसाठी त्यांना तुमचे ऐकण्यास प्रवृत्त करा. सुरुवातीला साधे आणि सहज स्वीकारता येणाऱ्या गोष्टींवर त्यांना सहमत करायला शिका. जर तुम्ही थेट मोठ्या गोष्टींवर आग्रह धरला तर त्यांचा मेंदू त्यास नकार देण्याची शक्यता असते. या प्रक्रियेत सर्वात महत्त्वाचे म्हणजे यात वेळ लागतो. याच प्रभाव समजून घेण्यासाठी एक उदाहरण घेऊया. समजा तुम्ही अनेक वर्ष एका विशिष्ट मार्गाने तुमच्या घरापर्यंत प्रवास करत आहात. जर तुम्ही अचानक काहीतरी विचार करत असाल, मोबाईलवर लक्ष असेल किंवा संपूर्ण विचारांमध्ये हरवलेले असाल, तरीही तुमचे पाय किंवा हात तुम्हाला नेहमीच ठिकाणी घेऊन जातील का? कारण तुमच्या मेंदूला त्या मार्गाची सवय झालेली आहे आणि तो तुम्हाला जाणीव नसतानाही त्याच मार्गाने नेतो. त्याचप्रमाणे जर एखादी व्यक्ती सतत तुमच्या बोलण्याने बोलण्याचे पालन करत राहिली तर त्यांचे मेंदू हळूहळू त्याला सवय लावेल आणि अशा वेळी ती व्यक्ती पुढे जाऊन तुमच्या बोलण्याला कधीही नकार देऊ शकणार नाही, कारण त्यांचा मेंदू त्याला हाच एक सिग्नल देत आहे की हे ऐकणे आणि मान्य करणे हेच योग्य आहे. ही प्रक्रिया इतकी खोलवर जाते की काही वेळानंतर तो व्यक्ती स्वतःच्या नियंत्रणावर विचार करणं विसरतो. आणि हे ऐकायला साधं वाटतं, पण याचा प्रभाव अत्यंत खोलवर शक्तिशाली असतो. मित्रांनो, तर ही गोष्ट साधी वाटेल पण ही दीर्घकाळ टिकणारी आहे. त्यामुळे ही गोष्ट तुम्ही तुमच्या जोडीदारासोबत करायची की नाही हा निर्णय विचारपूर्वक करा, कारण एकदा खोलवर रुजल्यानंतर तो सहजासहजी बदलता येत नाही.
मित्रांनो, दुसरी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे इन्व्हेस्टमेंट. तुमचा जोडीदार तुमच्या नात्यासाठी, तुमच्यासाठी आयुष्यात किती गोष्टी त्याग करतो किंवा गुंतवणूक गुंतवतो. समजता तुम्ही दर जर तुमचा मित्र हेलिकॉप्टरने प्रवास करत आहे तर आज तुमचा मित्र तुमच्यासोबत आहे, पण तो सोबत तुमच्या आयुष्यभराची कमाई संपते आणि संपत्तीही. मित्रांनो, प्रवास सुरू असताना या गोंधळात तुम्ही जास्त वेळ लावाल आणि कदाचित वेळ संपेल, तुम्ही काहीच करू शकणार नाही. जर तुम्ही हेलिकॉप्टरमध्ये राहिलात तर क्रॅश होईल आणि तुम्ही संपूनही जाल, पण तुम्ही तुम संपत्ती तिथेच सोडून दिली तर ती कुठेतरी पडेल, कदाचित जळून जाईल, कदाचित कोणी लुटून नेईल किंवा कदाचित तुम्हाला ती पुन्हा कधी सापडणार नाही. या संकल्पनेचा संबंध नातेसंबंधाशी आहे. जितक्या जास्त गोष्टी एखाद्या व्यक्ती तुमच्या नात्यासाठी त्याग करते, वेळ, पैसा, भावना, करिअर, निर्णय, तितकंच त्या नात्यात इन्व्हेस्टमेंट वाढतं आणि मग त्यांना ते नातं सोडणं कठीण जातं, कारण ते नातं संपवणं म्हणजेच त्याची संपूर्ण गुंतवणूक वाया जाणं. त्यामुळेच अनेक लोक नाती तुटायला लागली तरीही बाहेर पडू शकत नाहीत, कारण त्यांनी आधीच खूप काही गमावलेलं असतं आणि आणखी काही त्यांना गमवायची भीती नसते. ही मानसशास्त्रीय बाब आहे की जो व्यक्ती जितकं जास्त इन्व्हेस्ट करतो तो त्या नात्यातून बाहेर पडायला तितकाच जास्त वेळ अडखळतो. त्यावेळी त्यामुळे जर तुमचा जोडीदार तुमच्यासाठी जास्त वेळ, ऊर्जा, भावना आणि स संसाधन खर्च करत असेल तर त्यातला तुमच्याशिवाय राहणं कठीण होईल. मित्रांनो, त्यामुळे तुमचा पार्टनर जेव्हा एखादी व्यक्ती एखाद्या नात्यासाठी खूप मोठी गुंतवणूक करते तेव्हा ते नातं त्यांच्यासाठी अनमोल बनतं. समजा तुम्ही हेलिकॉप्टरसाठी अनमोल बनता. समजा तुम्ही हेलिकॉप्टरमध्ये आहात आणि तुमच्याकडे तुमच्या आयुष्याची कमाई आहे. अचानक हेलिकॉप्टर बिघडतं आणि तुम्हाला त्यातून उडी मारावी लागते. तुमचा मित्र ज्याच्याकडे काहीच नाही तो त्या क्षणीही विचार न करता पॅराशूट लावतो आणि जीव वाचवतो. मित्रांनो, तुम्ही असंच पटकन करू शकत नाही, कारण तुम्हाला तुमच्याकडे तुमची संपत्ती आहे जिच्या जिच्यासाठी तुम्ही आयुष्यभर कष्ट घेतले आहेत. मित्रांनो, मी माझं सगळं सोडून जाऊ शकतो का? मी असं जाऊ शक कसं असं कसं जाऊ? काहीतरी मार्ग काढता येईल. ही गोष्ट नात्यामध्ये लागू होते. ज्या व्यक्तीने नात्यासाठी खूप काही दिलेलं असतं, वेळ, पैसा, भावना, करिअरचे निर्णय, त्याला ते नातं सोडणं कठीण जातं, कारण त्या नात्यात त्याची खूप मोठी गुंतवणूक केलेली असते. जेव्हा लोक म्हणतात मी त्याला किंवा तिला विसरू शकत नाही, सोडू शकत नाही, त्यामागे हेच तर खरं कारण असतं की ज्या की त्यांनी त्या नात्यात खूप काही दिलेलं असतं. जितकी मोठी गुंतवणूक तितकेच मोठी अडचणी बाहेर पडण्याची असते. तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमच्या जोडीदाराच्या मनात तुम्हाला गमावण्याची भीती निर्माण करा. ही भावना निर्माण करणे म्हणजे त्यांना जाणवून देणे की तुम्हाला या जगात अनेक लोक पसंत करतात आणि तुम्ही सहज कोणासोबत जाऊ शकता. अनेक लोक त्यांच्या नातेसंबंध या भीतीमुळे अडकलेले असतात की त्यांना वाटतं की जर त्यांनी जोडीदाराला गमावलं तर त्यांच्या जागी कुणीतरी दुसरे येईल. हीच भीती त्यांना नात्यात टिकवून ठेवते. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद आणि असं चॅनलला भरभरून प्रेम द्या अशी तुम्हा सर्वांना मी अगदी विनंती करते.